नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण ब्रेडपासून अगदी मस्त अशी रेसिपी करणार आहोत, ब्रेड चीज ऑमलेट. एकदम सोपी रेसिपी आहे, पोटभरीची आहे आणि सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम सोपी आणि पटकन होणारी आहे. त्यासाठी इथे मी तीन अंडी फोडून घेणार आहे. बऱ्याचदा प्रश्न पडतो की संडे स्पेशल काय करावे, तर ही अगदी सोपी आणि सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता तीन अंडी मी फोडून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालूया, लाल तिखट घालूया, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता सर्व मसाले, कांदा, कोथिंबीर व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, ज्याप्रमाणे ऑमलेटला करतो त्याप्रमाणे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जितकं छान फेटाल तितकं छान अशी आपली रेसिपी होते. हे बघा, छान असं फेटून झालेलं आहे. आता लगेचच आपण पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे फेटून घेतलेलं अंड्याचं बॅटर आहे ते घालायचं आहे. छान असं पसरवून घ्यायचं आहे. रोज रोज तेच तेच ऑमलेट खाऊन कधी कधी कंटाळा येतो लहान मुलांना आणि मोठ्यांनासुद्धा, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, छान असं ऑमलेट पसरवून झालेलं आहे आपलं. आता त्यामध्ये ब्रेडचे स्लाइस आपण अशा प्रकारे पसरवून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं आपण डीप करायचं आहे आणि पलटी करून असा ब्रेड आपण ठेवायचा आहे. ब्रेडचं स्लाइस जे आहे हे बघा अशा पद्धतीने आपण ठेवून द्यायचे आहे. आता या ऑमलेटमध्ये मी चार ब्रेडचे स्लाइस आहेत ते पसरवून घेणार आहे अशा पद्धतीने. थोडे डीप करायचे आणि मग पसरवून ठेवायचे, म्हणजे मागच्या साईडला पण छान असं अंड्याचं कोटिंग होतं. आता वरून थोडंसं अंड्याचं कोट करून घेऊया, जो राहिलेला भाग आहे तो अशा पद्धतीने. आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत. खालची बाजू छान अशी शेकून झालेली आहे किंवा शिजलेली आहे. आता लगेचच आपण हे ऑमलेट आहे ते ब्रेड सकट पलटी मारून घ्यायचं आहे, म्हणजे खालची बाजूसुद्धा छान अशी क्रिस्पी होईल. हे बघा, छान असं आता आपण पलटी मारून घेतलेलं आहे. खालची बाजू क्रिस्पी होईपर्यंत आपण थोडंसं चीज आहे ते अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त आपलं चीज ब्रेड ऑमलेट तयार होतं. आता छान असं चीज संपूर्ण सगळ्या बाजूने आपण खिसून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं चीज खिसून घेतलेलं आहे मी. आता त्यावर आपण थोडंसं ऑरेगॅनो टाकायचं आहे, म्हणजे फ्लेवर अगदी छान असा येतो. आणि चिली फ्लेक्स टाकायचा आहे. तुमच्याकडे जर ऑरेगॅनो नसेल किंवा चिली फ्लेक्स नसेल तर थोडंसं तिखट टाकलं, मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल.
हे बघा, आता खालची बाजूसुद्धा छान अशी क्रिस्पी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे दोन जे ब्रेड आहेत ते छान असे एकावर एक बसले जातील. हे बघा, छान असे सेट होतील. मस्त असं दोन्ही बाजूनी कुरकुरीत असे आपले हे ब्रेड आहेत ते झालेले आहेत आणि मस्त आपलं हे चीज ब्रेड ऑमलेट तयार झालेलं आहे. आता आपण थोडंसं कट करून घ्यायचं आहे. इथे मी उलटणं घेतलेलं आहे, त्याच्या मदतीने आपण कट करून घेऊया. तुम्ही बघत असाल अगदी पटकन होतं आणि खायला खूप छान असं लागतं. आता हे आतमध्ये जे चीज आहे ते छान मेल्ट होतं आणि खायला खूप छान असा फ्लेवर येतो आणि छान लागतं खायला. हे बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. जसं सँडविच असतो त्याप्रमाणे आपण हे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान असं दिसतं. दोन्ही ब्रेड आहेत ते असे मधून आपण कट करून घेऊया त्रिकोणी शेपमध्ये. चला तर मग, आहे की नाही एकदम सोपी रेसिपी? मग नक्की ट्राय करा चीज ऑमलेट ब्रेड, लहान मुलांना नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. आता सर्व करताना अशा पद्धतीने मी सर्व केलेला आहे आणि थोडंसं चीज आणखीन खिसून घातलेलं आहे, त्यामुळं खाणाऱ्याचा चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच बघण्यासारखा असतो. नक्की अशी रेसिपी ट्राय करा, सर्व करा आणि रेसिपी आवडल्यास नक्कीच खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.